नमस्कार भावांनो बहिणींनो, मी चालले आता दुकानात. आता म्हणलं पोहे आणा, पोहे संपलेत. बाहेर आहे मी आता दुकानात चालले. तुमचा चहा पाणी झाला का भावांनो बहिणींनो? मग आता झालाय चहा पाणी, पण राहिलाय आता. घरीच आहे काय आज कामाला? <laughs>
कुठं जाणार फिरायला?
कुठंच नाही. यूट्यूबवर व्हिडिओ टाकते मी. हा, कुठं चालली मग कामाला? ये मग घरी बसायला.
हा
हा, इकडं चालली का कुठं?
इकडे चालेल मी.
हा बर
सागर.
बर, ये मग. बाहेरचं वातावरण सकाळचं थोडंसं. बाहेर आले होते मी सकाळची थोडी, म्हणलं चला आता आपण बाहेरचा व्हिडिओ काढावं थोडासा. पा वातावरण बाहेरचं. पोहे संपले होते, मी आलते पोह्याचं पाकिट घ्यायला. म्हणलं चला आता आपण थोडासा बाहेरचा व्हिडिओ काढू. घरातला घरातलाच राहतोय, त्याच्यामुळं मग आले मी थोडीशी बाहेर. आता गाणी हे चालू राहतात लय सकाळचे, त्याच्यामुळं बाहेर एवढे व्हिडिओ नाही काढू वाटत. मस्त वातावरण आहे बाहेरचं, थोडं बाहेर निघलं चांगलं वाटते, एकदम भारी वाटते, थंड थंड, थोडी हवा लागती बाहेर. आता आले मी थोडीशी बाहेर. घराचा रस्ता आहे आता आपला, समोर बंद करावं लागेल, गाणे चालू आहेत त्याच्यामुळं. आता एवढी गर्दी नाही म्हणा रोडवर, घराचा रस्ता आहे आपल्या. सकाळची मंदिरावर पूजापाती चालू आहे पा. आता कमी गर्दी आहे म्हणा. आता चला मी करते बंद. भावांनो बहिणींनो, आले पोहे घेऊन मी. थोडंसं तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवले. म्हणलं चला आता मै भाऊ बहिणी कटाळले असतील घरातलंच पाहू पाहू, म्हणून बाहेरचं थोडंसं काढून आणलंय. आणि तरी पण मग रोडवर गर्दी असल्यामुळं मग लाज वाटती, तर एवढं नसतं बाहेरचं काढू वाटत नाही. मग आता आमचा हरसू झोपेले. आता हरसूची काही झोप होणार नाही. मला हरसूच्या पप्पाला द्यायचे पोहे बनवून.
आता माझा टाईमच झाला, आता त्याला नाश्ता बनवून द्यायचा. पण घरी आले म्हणलं आता तुम्हाला सांगावं मी आले घरी. आणि आता हर्षूच्या पप्पाला चहा पाणी बनवून देते, म्हणजे मग त्याला सकाळी दहा वाजता कामाला जावं लागतंय. आता कामाला जायचंच त्याला, तर म्हणलं चला आपण आता एक हेडो काढून ठेवा आणि हर्षूच्या पप्पाला द्यावा नाश्ता बनवून. आज काय ते हेडोत येणार नाही, झोपेले आता दोघं बापले का झोपलेत, ते कामावून आलेत आणि डबल झोपलेत. आता लय ते थकेल असते सकाळी सकाळी, त्याच्यामुळं मग झोपलेत. कपडे वाळू घालायचे, सकाळचे कामं झालेत आता. आता कपडे वाळू घातले तर मग पण नंतर घालीन, आधी हरसूच्या पप्पाला नाश्ता बनवून देते आणि मग नंतर पहा आता आपले भांडे सगळे कामं झालेत. आता एवढे काय आपले कामं राहिले नाही, आता सकाळचे कामं झाले. सकाळी लवकर उठलं तरच कामं होते, तर असे पण गाणे हे चालू राहते. तर रात्री कटाळाच केला हेडो काढायचा, म्हणजे म्हणलं जाऊ दे आता लय कटाळा आलता म्हणलं, त्याच्यामुळं मग म्या रात्री हेडोच नाही काढला, मला कटाळा आलता लय. हरसू भैयाला मग भैया पण म्हणे मम्मी सकाळीच काढ, मग म्हणलं जाऊ दे आता मला लय कटाळा आलता. घरातले कामं राहतेत लय, सकाळचे कामं तर शिल्लकचे राहते, दुपारा तर मग आरामच करायचा काम असते, म्हणजे दुपारा काय एवढं काम नसते मला, काय नाही घरातलेच कामं राहतेत. पण आता हरसूचा आल्लक नाश्ता बनवून द्यावा लागेल, आता याच्या पप्पाचा नाश्ता बनवून द्यायचा आहे मला. चला भावांनो बहिणींनो मी घेते आता हरसूच्या पप्पाला नाश्ता बनवून. आणि असे पण माझे भाऊ बहिणी लय चांगले, चांगल्या कमेंटी करतात. आणि आपल्या परिवारात सगळे समजा का आपली यूट्यूब फॅमिली आहे, चांगल्याच कमेंटी करतात भाऊ बहिणी सगळे सपोर्ट करतात तुम्ही, तर लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. तुमच्या सपोर्टमुळं मला भारी वाटते हेडो काढायला. कसं आहे तुम्ही चांगल्या कमेंटी करता त्याच्यामुळं मग मला काही वाटत नाही. आणि असे पण आता आपले हेडो चालायला लागलेत आता, आता मी लय खुश आहे आता. आणि हरसूचे पप्पा पण लय सपोर्ट करतात, ते म्हणतात घाण कमेंटी जर आल्या तर कमेंटीवर ध्यान नाही द्यायचं म्हणतात. तर मग आपण जर आपल्याला कोण घाण कमेंटी केल्या तर आपण मग आपल्याला वाटते चला हेडो नाही काढायचे, पण हार कधी नाही मानायची, हेडो काढतच राहायचे. खास म्हणले म्हणजे आपल्याला आपल्या मिस्टरची साथ पाहिजे, तर ते मला लय सपोर्ट करतात, ते लय समजून सांगतात, म्हणतात घाण कमेंट जर आली तर लक्ष नाही द्यायचं. हरसूच्या पप्पाचा मला लय सपोर्ट आहे म्हणून मला काही वाटत नाही. सगळे असेच सांगतात, मग आई बाबा सगळे सांगतात आपण कधी हार नाही मानायची म्हणतात, आपल्याला घाण जर कमेंटी आल्या तर लक्ष द्यायचं नाही. आणि असे पण माझ्या यूट्यूब फॅमिली लय चांगली आहे, भारी कमेंटी करतात भावांनो बहिणींनो. चला आता मी नंतर थोडंसं बोलीन, मला आता हरसूच्या पप्पाला देऊ द्या नाश्ता बनवून, त्याला होईन कामाला जायला उशीर. भावांनो बहिणींनो मी दुकानात गेलते तर भेटली होती मै मैत्रीण मला, मग तुम्हाला थोडंसं दाखवलं आणि आधी तिला सांगितलं मी, म्हणलं मी हेडो टाकते म्हणजे मग तिला वाटायला नको आपल्याला डायरेक्टच तिनं दाखवलं कॅमेऱ्याच्या सामने. मग ती थोडीशीच आली, म्हणजे तिला जायचं होतं कामाला आणि मी काय तिला म्हणले नव्हते ये म्हणून हेडो, पण मग मी चालले चालता चालता तिनं मला पाहिलं, मग ती बसेल होती तर उठली, मग थोडीशीच आली ती.
आता म्हणलं आपण थोडं बाहेर गेलो तर चला आता आपण थोडं बाहेर काढू द्या म्हणलं. आता हरसूच्या पप्पाला दिले पोहे बनवून. आता हरसू भैयाचा तर नाश्ता राहिलाय आमच्या, त्याच्या पप्पा आता कामाला जायची तयारी आहे. तर म्हणलं चला आता आपण द्यावा यायला नाश्ता पाणी बनवून, तर पोहे बनव. मी त्याला नाश्ता पाणी बनवून मग सा उठवलं तवा काय उठला नाही, आता उठलाय. आता त्याला विचारते तुला काय ना, म्हणजे आमच्या घरी आणलं काढलं नाश्ते असते, दोघच जण आहेत हे, एक म्हणन मला हे खायचं आणि एक म्हणन ते खायचं. मग दहा तर वाजूनच जाते. आता कपडे वाळू घालायचे राहिले, अजून काय कपडे वाळू घातले नाही. आता आता याच्या पप्पाला तरी मला पाणी आता ठेवायचंय आंघोळीला, आता पाणी गिनी ठेवावं लागन लगेच. आता कपडे गिपडे वाळू घालते आणि मग झाला आपला स घरातले कामं होत नाही तर लगेच स्वयंपाकाचा टाईम होतोय. घरातले कामं कधीच संपत नाहीत. तिघच माय लेकरं आहे पण लय कामं पुरते. आणि हेडो कसा वाटतोय तुम्हाला तर सांगतेच मी कसा वाटतोय भावांनो बहिणींनो. आता मी घेते घरातले कामं आवरून भावांनो बहिणींनो. चला आता बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.